आजचं भव्य दिव्य असं किन्हईचं मैदान संपन्न झालं आणि त्या कि- कि- किन्हई मैदानाचा दोन नंबरचा मानकरी शिरसवडीची रायफल. अं, दादा काय सांगाल, आजचं आनंद कसा आहे तुमचा?
आजचा आनंद खूप छान आहे. काल दोन बैल दोन फेर बैल पळाला, सीमेला हार झाली थोडी, म्हणून बाळू ड्रायव्हर म्हणले आपल्याला किन्हईला पळायचं आहे.
हम्म.
कोकटेलवाल्यांचा बी शेटचा फोन झाला, पिंटू शेटचा, म्हणलं तर पळूया तर पळूया म्हणलं.
पिंटू शेटचा. अं, म्हणजे काल गाडी दोन्ही पण बैल मला वाटतं वेगवेगळ्या मैदानामध्ये.
तो पण दोन फेरं पळालाय, आपला पण दोन फेरं पळालाय काल.
काल तो तिकडे पुण्या साईडला मैदान होतं तिथं पळाला आणि निमसोडमध्ये तो. आणि आज कसं काय म्हणजे काय वाटलं तुम्हाला की बाबा आज पळावं म्हणून?
आज पळावा म्हणजे महाराष्ट्र केसरी मैदान होतं आणि आपल्याला महाराष्ट्र केसरी मैदान लकी आहे, कारण ट्रिपल महाराष्ट्र केसरी आज झाला बैल.
होय, म्हणजे जायला तिथं आहे महाराष्ट्र केसरी मोठमोठ्या.
हम्म.
त्याच्या पहिलं कुठे झालं होतं काय?
महाराष्ट्र केसरी दोन वेळा झाला, सातेवाडीला झाला आहे, खाली कर्जतला झाला आहे.
सातेवाड्यात, म्हणजे लांब जाऊन पण आहे बोला.
हो,
अं, आजचं नियोजन मला समजलं की बाबा अचानकच झालं होतं तुमचं, की बाबा पळायचं मनात नव्हतं तुमच्या.
अचानक रा हा रात्री झालं नियोजन,
अं, अचानक म्हणजे तुम्ही मला वाटते संध्याकाळी सगळं झालं होतं तुमचं आणि अचानक अं, शेठचा फोन आला, कसंच नियोजन झालं होतं काय?
ते अचानक झालं नियोजन. बाळू म्हणला पळूया, महाराष्ट्र केसरी मैदान आहे,
अं, ही मला वाटते जोडी पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली.
काय वाटते आज पहिल्यांदाच पळाली, काय जोडीबद्दल काय सांगाल?
जोडीबद्दल काय विषय नाही, दोन खांदी आपला बाहेरनं पळतोय, त्यांचा दोन खांदी आतनं पळतोय, त्यामुळे गाडी पळते, काय अडचण नाही.
अं, काय सांगा म्हणजे कुणी गाडी आणली बाव ड्रायव्हर त्यांच्याबद्दल काय सांगा, कशी गाडी आणली?
बाळू ड्रायव्हर मांडवीचे, बाळू ड्रायव्हर मी इमानी पोरगा आहे आणि महत्वाचा निर्व्यसनी आहे.
होय. कॉकटेल कॉकटेलचं म्हणावं म्हणजे काल तो बी दोन ताव पळाला होता आणि आज कसं स्पीड कसं काय लागलं गाडीला?
स्पीड गाडीला खालनं काढून बैल देते गाडी, ती आपली गाडी पुढे ओढते बैल असं.
मग आता दुखापतीतून उठून आता जायला त्या मोठ्या मैदानात हाय गुलाल, पुन्हा एकदा तुम्हाला ते आनंद द्यायला लागला, काय सांगाल त्याच्याबद्दल की बाबा
हा शंभर शंभर काय नाही, बैलच बैल आहे, काय विषय नाही, अडचणीचा विषय काय नाही,
म्हणजे मालकासाठी पुन्हा एकदा तो पाय चालू झाला आहे का नाही?
पळायला तयार झाला.
अं, त्याच्या पायाचा अजून दुखापती ते चालूच आहे, तुम्ही पट्ट्या लावून बैल पळवता, काय सांगाल त्या?
हो हो हो, त्याला तो प्रॉब्लेमच आहे, नक्कीचा प्रॉब्लेम, मागं नक्कीला लागतं पळताना त्याच्या.
अं, बैलाला एवढं लागून पण तुमच्यासाठी आणि तो पोहतो गुलालात असतो, तर काय सांगाल त्याच्यासाठी?
हो हो, बैलाचं खासियतच आहे की मा- मालकाचं नाव केलं, गावाचं नाव केलं, सगळ्या महाराष्ट्रभर अडचण.
म्हणजे आता मैदानात बघाय अशी बैल नसते की बाबा पायाला दुखापत होऊन की बाबा असं नाही की त्याला असं लागतं पुढून की त्याचं ती जन्मापासूनच आहे की नक्या खाली असल्यामुळे तरी तो एवढा पोहते, काय सांगाल?
हम्म त्याची खासियतच आहे, म्हणजे त्याचे गोडखोर आहे मागं, त्यामुळे त्याला पळताना थोडस इजा होतीच, लागतेच.
आज कॉकटेल ही गाडी पळाली, चांगलं स्पीड लागलं, गुलाल पण झाला, आनंद कसा आहे तुमचा आज?
काळजी का एकदम आनंद आहे.
हा, एक बैल पो बैल एकटा कोणच घेऊन येऊ शकत नाही, त्याच्या मागे एक टीम असते, टीम बद्दल काय सांगाल?
नाही, टीम आमची टीम ही जुनी टीम आहे, जुनी जाणती सगळी कायम असं म्हणजे बैलाचे मालक म्हणजे बाहेर बाहेरची माणसं विचारली लेंगवाला कुठं आहे.
हे कायम असतात बैलासोबत. होय.
हा.
क- काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे तुमचा?
एक नंबर.
आणि चांगला आहे.
हम्म.
बैल कायम तुम्हाला बोलायला ठेवताय का नाही?
तुला सारखाच आहे काय?
कायम असताय का नाही तुम्ही बैलासोबत?
काय काय कायम.
बैलाबद्दल काय सांगाल दोन शब्द?
चांगलाच बैल पळतोय.
चांगलाच पोहतो.
हम्म, बैल लागला की गाडी राहते.
कायम हा? आणि सुट्टीला कोण असतं काय? सुट्टी कोण?
साहिल गाडगे सुट्टी मेकर.
साहिल. त्याच्याबद्दल काय सांगाल सुट्टी?
नाही, इमानी पोरगा आहे आणि महत्वाचं रात्री इंदारचं कधी बी बोलवलं तरी एका फोनवर जागे येत आहे.
म्हणजे बैलासाठी कुठल्या पण मैदानात.
नाही, विशेष नाही काय म्हणजे. आणि महत्वाचा विषय पैशासाठी प्रेम नाही, बैलावरती त्याचं प्रेम आहे महत्वाचं.
म्हणजे जेवढी पण तुमची टीम आहे, आता हे पण आहे, ह्यांच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. गोंदा बापू ती जोडीदार जायचं त्यांचं म्हणजे कसं आहे, पैशासाठी प्रेम नाही, बैलावर प्रेम आहे. तर रात्री झोपायलाच होते आमच्यापाशी, काय नाही म्हणले सकाळी लवकर जायचं आपल्याला.
म्हणजे हे उद्या बैल जाणार, तुम्ही अचानकच नियोजन केलं, उद्या बैल जाणार ह्यांना सांगितलं की एक दिवस पहिले तुमच्या इथं आले, म्हणजे एवढं तुमच्या बैलावर त्यांचं प्रेम आहे.
प्रेम आहे, विशेष नाही काय.
चा- असं तुम्हाला पुढच्या मैदानात पण गुलाल देऊ हेच शुभेच्छा करतो.
धन्यवाद धन्यवाद.